आपण जर thane जिल्ह्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांचा विचार जर केला तर डोंबिवली मला वाटतं पहिल्या क्रमांकावर दिसते, त्यानंतर ठाणा आहे, मग कर्जत आपलं सॉरी मुरबाड आणि शहापूर हे मागं का, याचा जर विचार केला तर ह्या विद्यार्थ्यांना परिपूर्ण सुविधा नाहीत. शाळासुद्धा चार चार पाच पाच किलोमीटर चालत जावं लागते. ज्या दर्जाचे शिक्षक पाहिजे ते शिक्षक मिळत नाही. आता तुम्ही मागच्याच मला वाटतं पंधरा दिवसापूर्वी ऐकलं असेल, शिक्षक घोटाळा झाला. आता हे दुर्दैव आहे. ह्या maharashtraमध्ये हा सुसंस्कृत आणि सुशिक्षित अशा maharashtraमध्ये शिक्षक घोटाळा होतो, ही मोठी गोष्ट आहे. डी एड बी एड झाल्याच्या नंतर शिक्षक घेतला जातो. शिक्षक कसा असावा, शिक्षक कसे असावेत याबद्दल माझ्या मनोगत मी तुमच्यासमोर मांडणार आहे. शिक्षकाची body language, eye expression, face reading अशा पद्धतीची असली पाहिजे की पन्नास फुटावर बसलेल्या विद्यार्थ्याला ऐकायला जरी नाही आलं पण त्याच्या बॉडी लँग्वेजवरून समजलं पाहिजे की माझा शिक्षक मला काय शिकवतो. आपण पाहिलं असेल बरेच शिक्षक असे असतात ते काय बोलतात त्या पाच फुटावर बसलेल्या विद्यार्थ्याला समजत नाही. आज विद्यार्थ्यांनी जे हे मेरिट मिळवलेलं आहे ते त्यांच्या कर्तृत्वावर मिळवलेलं आहे. नव्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क मिळवणं ही सोपी गोष्ट नाही. आमच्या वेळेस साठ टक्के ज्याला मार्क म्हणजे तो maharashtraत पहिला अशी अवस्था होती, कारण त्यावेळेची परिस्थिती तशी होती. आणि आज आपल्याला सर्व सुविधा आहेत. सगळे आईवडीलसुद्धा आपल्या बजेटचं, घरच्या बजेटच्या तीस ते पस्तीस टक्के खर्च तुमच्या शिक्षणावर करतात, याचं आपल्याला भान असलं पाहिजे. मी थोडं कडू बोलणार आहे तुम्हाला. ज्या शिक्षण ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी नव्वद पंच्याण्णव सत्तर ऐंशी टक्के मार्क मिळालेत, पन्नास टक्के मिळालेत, या विद्यार्थ्यांनी नक्कीच शिकावं. पण ज्या विद्यार्थ्याला चाळीस बेचाळीस पस्तीस टक्के मार्क मिळालेत त्या विद्यार्थ्यांनी काहीतरी व्यावहारिक आणि व्यावसायिक शिक्षण घ्यावं, जेणेकरून त्या व्यावसायिक शिक्षणाचा त्याला पुढे पर फायदा होईल. एखाद्या किराणा दुकानामध्ये जाऊन जरी त्यांनी पुड्या बांधल्या तरी त्याच्यात काही कमीपणा नाही.
आणि व्यावसायिक शिक्षणसुद्धा आज गरजेचं आहे. शालेय शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण याच्यातला फरक जर तुम्हाला सांगायचा तर मी बांधकाम व्यावसायिक आहे आणि चौतीस वर्षापासून मी बांधकाम व्यवसाय करतो. ज्या वेळेस मी ह्या बांधकाम व्यवसायात आलो तेव्हा इंजिनियरला पगार पस्तीस हजार रुपये असायचा आणि बांधकाम करणाऱ्याला दहा ते बारा हजार रुपये असायचा. म्हणजे एवढी विसंगती त्यावेळेस होती. आज परिस्थिती बदललेली आहे. इंजिनियरला वीस हजार पगार मिळतो, कडिया चाळीस हजार पगार घेतो. जे बांधकाम कडिया आहेत ना, प्लास्टर करणारे वगैरे, हे चाळीस हजार पगार घेतात आणि इंजिनियरला वीस हजाराची सुद्धा नोकरी मिळत नाही. त्याचं एकमेव कारण असं, डिमांड आणि सप्लाय. प्रत्येक हा टेबलावर काम करायला उत्सुक असतो, कष्टाचं काम करायला कोणी तयार नसतं. त्यामुळं कष्टाचं काम करणारी जी सप्लाय आहे तो कमी झालेला आहे आणि टेबलावर बसून प्रत्येकजण आपण ने इंटरनेटवर काम करणारे यांची संख्या जास्त झालेली आहे आणि डिमांड आणि सप्लाय याच्यामधल्या तफावतीमुळं आज हा फरक पडलेला आहे. आपल्याला माहिती असेल, बदलापूर ते कर्जतपर्यंत हा एज्युकेशन हब हब म्हणून डिक्लेअर केला आहे. म्हणजे पूर्वीच झाला आहे, दहा वीस वर्षापूर्वी तो हब म्हणून डिक्लेअर झाला आहे. अनेक भांडवलदारांनी त्या ठिकाणी कॉलेज खोलले, कॉलेज उघडले, दर्जा न पाहता प्रवेश दिला जातो, डोनेशन भरपूर घेतलं जातं, ओपनली सांगितलं जातं काही यायची गरज नाही, तुम्हाला पास केलं जाईल. अशी परिस्थिती आपल्या रायगड आणि thane जिल्ह्यामध्ये आहे. मग सांगा कसं काय त्या इंजिनियर इंजिनियरच एवढे भरपूर झाले, ज्याला काही समजत नाही, ज्याला पायथागोरस याचा सिद्धांत माहिती नाही, असे सुद्धा इंजिनियर आहेत. त्याला जर सांगितलं डायगोना करून दाखव, त्याला डायगोना जमत नाही. आपल्या इथं एक इंजिनियर होते, त्यांचं मी नाव नाही सांगणार, मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो आणि शिवमंदिर आपला गोविंद पुलाच्या गोविंद पुलाला तडा गेल्या होत्या आणि ती तडा गेल्यामुळं मी त्या इंजिनियरला सस्पेन्शनची नोटर दिली नोटीस दिली.
आणि नोटीस दिल्याच्या नंतर मला वाटतं सगळ्या डॉक्टर लोकांचं एक संमेलन होतं आणि त्याला मला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं. आणि हे संमेलन कोणतं हॉटेल आहे? श्रीरथच्या बाजूला कुठलं हॉटेल आहे, सिबू पॅलेस, त्याच्या टेरेसवर हे संमेलन होतं आणि मला तिथं बोलवलं होतं. बऱ्याचशा डॉक्टरांनी मला आग्रह केला की साहेब याला कामावर घ्या, साहेब याला कामावर घ्या. अहो म्हटलं साहेब याच्याकडे डिग्री परप्रांतातली आहे, त्याला कुठलं नॉलेज नाही. नाही नाही भरपूर नॉलेज आहे, त्याने वीस पंचवीस वर्ष नगरपालिकेत काम केलं. मी त्याला विचारलं एक गोणी सिमेंटचं व्हॉल्यूम सांग, तो हसायला लागला, त्याला व्हॉल्यूम सांगता आलं नाही. म्हणजे असे काही डॉ इंजिनियर आपल्याकडे आहेत, म्हणजे ज्या कामाचा दर्जा नाही अशी कामं आपल्याकडे होतात. त्यातले त्यात भ्रष्टाचार आणि शिष्टाचार या दोन गोष्टींनी आपल्याला ग्रासलेलं आहे. ज्याच्याकडे भ्रष्टाचार करण्याची, मला वाटतं NyayDarbarमध्ये मी मागच्या NyayDarbarमध्येच एक लेख लिहिलेला आहे. चपराशाची नोकरी करायला चाळीस लाख रुपये भरतात आणि चपराशाला पगार किती तर वीस हजार रुपये. मग ते चाळीस हजार जर बँकेत भरले तर सहा साठ हजार रुपये महिन्याला बँक व्याज देते. साठ नाही दिले तर चाळीस हजार तर देते ना, पण वीस हजाराचे पगार घेण्यासाठी तो चाळीस हजार भरतो. मग ही विसंगती का? तर याचं एकमेव कारण की भ्रष्टाचार. मी नगराध्यक्ष असताना एक हरिभक्त पारायण पंथातला माणूस माझ्याकडे आला. त्यावेळेस जकात नाके चालू होते आणि मला म्हटलं माझ्या मुलाला नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून भरती करा. तर मी म्हटलं अरे बाबा सफाई कामगार तुझा मुलगा सफाई कामगार म्हणून कसं काय काम करणार? नाही बोलतो करील ना, थोडा दिवस तो सफाई कामगार राहील, नंतर नाक्यावर येईल आणि मग व्यवस्थित काम करेल. मी त्याला म्हटलं तू आज जवळजवळ तुझ्या गळ्यामध्ये म्हटलं शंभर मीटरची माळ आहे, एक एकर कुंकू लावलं आहे तू, आणि स्वतःच्या मुलाबद्दल तू अशी अपेक्षा करतो की त्याने भ्रष्टाचार करावा आणि माझं घ घर चालवावं. तो शब्द त्या माणसाने ऐकला. त्याच्यानंतर त्याने सॉक्सचा कारखाना टाकला आणि तो आज चांगल्या प्रकारे कमवतो.